नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनी कृपा चॅनलमध्ये मी अश्विन देशमुख तुमच्या सगळ्या स्वामी भक्तांचं स्वागत करते. तर सव्वा लाख जप कसा करावा, स्वामींचा सव्वा लाख जप कसा करायचा त्याविषयी मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ घ्यायचे आहे आणि एक माळ घ्यायची आहे. अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे की स्वामी, मी तुमची अशा अशा गोष्टींसाठी मी सेवा करत आहे, ती इच्छा माझी लवकरच लवकर पूर्ण होऊ द्या, मी असा असा जप करणार आहे, असं असं तसं तसं करणार आहे, असं तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. आणि एक माळ घ्यायची आहे, स्वामींची जी नामजपाची माळ आहे जी तुमची असेल ती माळ घ्यायची आहे आणि तांदूळ घ्यायचे आहे. आणि प्रत्येक जपाला आता प्रत्येक जपाला आपल्याला एक एक तांदूळ घेऊन तो बाजूला टाकायचा आहे. म्हणजे तुम्ही जपाला सुरुवात करणार आहे, तुम्हाला सव्वा लाख जप करायचा आहे. जसे एकशे आठ तांदूळ झाले किती त परत एकशे आठ परत एकशे आठ तांदूळ झाले, परत एकशे आठ, म्हणजे तुमचा प्रत्येक माळीला एक एक हिशोब राहील की तुमचा जप किती होतोय. प्रत्येक माळीला तुम्हाला फक्त एक तांदूळ टाकून बाजूला टाकायचा आहे. बघा, तुमचा सव्वा लाख जो जप आहे ना तो तुमच्या लक्षातही राहील आणि किती किती नामजप झाला आहे हेही तुमच्या स्मरणात राहील. बघा, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच लवकर आपल्यासाठी एक नवीन नवीन व्हिडिओ नक्कीच मी घेऊन येईल. धन्यवाद.